त्र्यंबक रोडवरील सातपूर कॉलनी परिसरातील श्रीराम चौकातील मनाज वाईन्स या देशी विदेशी दारूच्या दुकानातून दारू घेऊन तेथेच पित असल्याने या दारुड्यांचा येणाऱ्या जाणाऱ्या नागरिक, महिला, विद्यार्थ्यांना त्रास होत असल्याने नागरिकांच्या अनेक तक्रारी होत्या. ती कार्यक्रमानिमित्त आलेल्या मनपा गटनेते सलीम शेख, शिवसेना गटनेते विलास शिंदे यांच्या समोरच दारुड्यांचा उपद्रव घडून आला. दोघाही नगरसेवकांनी मनाज वाईन्सच्या चालकाला याविषयी चांगलीच समज दिली.
मुतारीसारखा या ठिकाणी वास येतोय आणि ही मुलं आहे ना इथूनच सर्व ही दारू इथंच घेतात, ग्लास बी हेच देता, पाणी बी हेच देता आणि याच ठिकाणी पिताय. आणि तुम्ही जर सुधरवलं नाही तर आम्ही आमच्या हाताने या दुकानाला लॉक लावू, आमच्यावर काय गुन्हे दाखल होतील ते आम्ही बघून घेऊ.
हो,
सांगून देतो, वॉर्निंग देतो तुम्हाला.
तुमचा या सगळ्या गोष्टीचा त्रास नागरिकांना होतो, नागरिक आम्हाला जाब विचारतात.
हा,
याच्यानंतर तुम्हाला अशी वॉर्निंग आम्ही देणार नाही, असं सांगायला येणार नाही. याच्यानंतर
शेजारील दुकानाच्या गोणीतच दारूच्या व पाण्याच्या रिकाम्या बाटल्या आढळून आल्याने प्रशासनाने या दुकानावर कारवाई करण्याची मागणी केली.
मध्ये कुठल्याही प्रकारची शिस्त पाळल्या जात नाही. असंख्य ग्राहक त्या दुकानापासे दुकानामध्ये दुकानाच्या बाजूला बाटल्या वगैरे दारूच्या बाटल्या घेऊन त्या ठिकाणी फोडून त्या ठिकाणी पिण्याचं काम करताय. ते पिऊन झाल्यानंतर त्या बाटल्या त्या ठिकाणी टाकताय. अनेक ठिकाणी नागरिकांना त्रास आहे, माता भगिनींना त्रास आहे. आणि रस्त्यावरती ही दारुडे दारू पिल्यानंतर रस्त्यावरती भर दिवसा रोडवरती उभ्याने त्या ठिकाणी लग लघवी करता, आमच्या महिलांना त्या ठिकाणी बघत नाही. म्हणून आम्ही म्हणतो या मनाज वाईन्स या दुकानावर त्वरित कारवाई झाली पाहिजे. तर कारवाई जर नाही त्यांच्यावरती झाली तर आम्ही ठरवले की आमच्या मनसे स्टाईलने त्यांच्यावरती कारवाई करणार.
मध्ये या ठिकाणी हे जे देशी विदेशी वाईन शॉप आहे, या वाईन शॉप असताना या ठिकाणी दारू घेऊन विक्री करण्यास परवानगी आहे, परंतु दुर्दैवाने त्या ठिकाणी ती दारू घेऊन त्याच ठिकाणी पिली जाते आणि पिऊन त्या भर रस्त्यामध्ये त्या ठिकाणी ते काय त्या बाटल्या घेऊन भर रस्त्यामध्ये पिऊन बाजूलाच त्या ठिकाणी लघवीला ते सगळे दारू पिणारे लोक उभे असतात.
बाटल्या बाटल्या.
आणि या ठिकाणी महिला असतील, मुली असतील, शाळकरी मुली असतील, विद्यालयीन मुली मुलं महिला असतील, या ठिकाणी कामावर कामगार वस्ती आहे आणि या कामगार वस्तीमध्ये महिलांची मोठ्या संख्येमध्ये कामगार महिला आहेत. यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या सगळ्या नागरिकांना याचा त्रास होतो आणि भविष्यामध्ये आज या ठिकाणी मनसेच्या वतीने सांगितलं आहे, परंतु शिवसेना सुद्धा यामध्ये कुठेही कमी पडणार नाही. शासकीय स्तरावरती याच्यावरती त्वरित कारवाई व्हावी, अन्यथा शिवसेना स्टाईलने या ठिकाणी एक ठिकाणी आंदोलन उभं करून प्रशासनाला या ठिकाणी कारवाई करण्यास भाग पडण्यात येईल.
या दारू दुकानावर प्रशासनाने कारवाई न केल्यास आपल्या स्टाईलने समाचार घेण्याचे ठरविले आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी Sunil Pagare, सातपूर.